श्री swami समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण प्रत्येक घरोघरी असणारा हा प्रॉब्लेम, नवरा ऐकत नाही, मुले ऐकत नाहीत, घरात नवरा बायकोची सतत भांडणे होतात, काही ना काही कारणावरून दोघांची सारखी कटकट होते, मतभेद खूप होतात, विषय इतका वाढतो की घटस्फोटापर्यंत जातो. तर या गोष्टी टाळण्यासाठी काही छोटेसे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, घरामध्ये फक्त तुम्हाला ही वस्तू जाळायची आहे. ती वस्तू जाळल्याने तुमच्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे, जी कुणाची वाईट नजर तुमच्या घरावरती राहिलेली आहे, कुणी करणी बाधा केलेली आहे, ती मुळासकट निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये आनंदी आणि सुखाचे वातावरण राहील. तर कोणत्याही ती दोन वस्तू ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस् सबस्क्राईब करा. बघा, प्रत्येक घरोघरीमध्ये हा प्रॉब्लेम आहे. कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नाही, घरात एखादी व्यक्ती सारखे भांडण आणि कटकट करत आहे. आपण त्या सो व्यक्तीसोबत कितीही चांगले बोलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडत आहे. दुसऱ्याचं ऐकून, बाहेरच्यांचं ऐकून आपल्या घरात जर भांडणे होत असतील, घरामध्ये मनशांती मिळत नसेल तर आपल्या घरात पैसा तर येत आहे, परंतु आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा नको असलेल्या गोष्टींमध्ये सतत खर्च होत आहे. आपली मुलं आपलं ऐकत नाहीत, खूप हट्टीपणा करतात. मुलं मोठी झाली तर काही मुलं व्यसन करतात, आप काहींचे पती व्यसन करतात. तर बाहेरच्या लोकांमुळे आपल्या घरातील वातावरण सतत दूषित होत आहेत, मनात सारखे नकारात्मक विचार येत आहेत, आपली मनस्थिती बदलत आहेत. तर बघा, आपल्या घरात काहीच कारण नसेल तरीसुद्धा बाहेरच्या कुणीतरी किंवा बाहेरच्यांचं ऐकून आपल्या घरात भांडणं होत राहतात, हे आपल्याला माहिती आहे. त्या गोष्टींना तुम्ही सर्वांनी फेसही केलेलं असेल. एकमेकांसोबत कुणाचंही पटत नाही, घरात नेहमी आनंदी वातावरण नसते, नेहमी नकारात्मक वातावरण घरामध्ये असते. घरातील कोणत्याही कामामध्ये यश येत नाही, कुणाला रिस्पेक्ट दिला जात नाही, को घरातल्या स्त्रीचं मत विचारात घेतलं जात नाही, तिला सतत घालून पाडून बोललं जातं. आप म पुरुष लोक स्वतःच्या मर्जीप्रमाणे वागतात, बायकांना थोडाही रिस्पेक्ट देत नाही. तर असं जर वातावरण असेल तर समजून जा की तुमच्या घरामध्ये शंभर टक्के काहीतरी वास्तुदोष आहे. बघा, आलेला पैसा कुठे जातो हे कळत नाही. तर अशा वेळे आपले आपल्याला घरात जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही बाधा आहे किंवा आपल्या घरात जो काही वास्तुदोष आहे तो वास्तुदोष दूर करायचा आहे. आणि बघा मैत्रिणींनो, हा वास्तुदोष किंवा ही जी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्याला आपल्या घरातून दूर करायची आहे. तर जी काही बाधा किंवा कोणी काही करणी बन केली असेल तर आपल्या घरात नकारात्मकता पसरवत असेल, आपल्या घरातल्या पुरुषाचे किंवा आपल्या घरातील स्त्रीचे जर कान भरत असेल, कोणाची जर दृष्ट लागली असेल तर ती या उपायाने दूर होणार आहे. यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. ज्या ज्या तीन वस्तू आहेत त्या वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे.
त्या वस्तू तुम्ही रोज आपल्या घरामध्ये जाळायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामधील नकारात्मक नकारात्मकता नष्ट होत आहे असे लवकरच जाणवायला सुरुवात होईल. त्याचा इफेक्ट तुम्हाला लवकर जाणवायला चालू होईल. पण ती नित्यनियमाने तुम्हाला गोष्ट करायची आहे. जी काही बाधा असेल ती बाधासुद्धा नष्ट होईल. घरामधील सगळ्यांचे विचार जमतील. घरातील जो काही पैसा आहे तो पैसा आपल्याला कुठे गेला हे कळत नव्हतं किंवा तो नको असलेल्या ठिकाणी खर्च होत होता तो सुद्धा खर्च होण्याचा बंद होईल. घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होतील. घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार झालेलं आहे हे तुम्हाला जाणवेल. मुलांची चिडचिड बंद झाली आहे, पतीचे व्यसन बंद झालेले आहे हे तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. बघा, याचा फरक तुम्हाला दोन ते तीन दिवसातच जाणवायला चालू होईल. घरातील वातावरण प्रसन्न वाटेल, तुमची मनशांती सुधारेल, तुमच्या मनामध्ये चांगले विचार येतील. आपण काय केले नाही पाहिजे किंवा काय केले पाहिजे हे तुम्हाला समजायला सुरुवात होईल. आपण कुणाच्या बोलण्याकडे लक्ष द्यायला हवं, कुणाच्या बोलण्याकडे लक्ष द्यायला नको हे तुम्हाला समजायला सुरू होईल. तर बघा, घरातील जी व्यक्ती छोट्या छोट्या कारणावरून वादविवाद घालत होती, चिडचिड करत होती, ती सुद्धा शांत झालेली आहे हे तुम्हाला समजेल. जी मुलं हट्टीपणा करत होती, जी मुलं ऐकत नव्हती, उलटं माघारी बोलायची, ती मुलंसुद्धा आता शांत व्हायला लागलेली आहेत हे सुद्धा तुम्हाला जाण जाणवेल. त्यांच्यामध्ये थोडा समजूतदारपणा आलेला आहे किंवा आपल्याला आपल्या घरातील जी आजारी व्यक्ती होती त्या व्यक्तीला कितीही औषध पाणी केलं तरीही आराम भेटत नव्हता, तर त्या व्यक्तीच्या प्रकृतीमध्ये आता सुधारणा होत आहे हे तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. पण बघा मैत्रिणींनो, हा तुम्हाला उपाय नित्यनियमाने एकवीस दिवस करायचा आहे, त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये बदल जाणवायला सुरुवात होईल. आपण बऱ्याच वेळा अशा त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी खूप साऱ्या सेवा करतो, भक्ती करतो किंवा खूप सारे उपाय करतो किंवा बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या खूप सेवा करायच्या असतात, खूप दानधर्म करायचा असतो, खूप सारे उपाय करायचे असतात, पण काही ना काही कारणामुळे सतत अडचणी येते व ते शक्य होत नाही. तर हा साधा सोपा उपाय आहे, कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल. जर तुम्ही एकवीस दिवस रोज केला तर याचा जो फरक आहे तो घरातील सर्व व्यक्तींवर आपल्याला जाणवायला सुरुवात होईल. हा एवढा चमत्कारिक उपाय आहे. आता हा उपाय कधी करायचा हा बघा. जर तुम्ही सकाळी देवपूजा करता तेव्हा जरी हा उपाय केला तरी चालतो किंवा जेव्हा दिवा लावतो त्यावेळेस संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा दिवे लागण्याच्या वेळेस किंवा सकाळी कधीही तुम्ही हा उपाय तुमच्या सवडीने करू शकता. जर तुम्हाला हा जमत नसेल तर संध्याकाळी तुम्ही झोपायच्या अगोदर देखील करू शकता. जर कोणी वर्किंग वुमन असेल, पुरुषांना पण जमत नाही, ते उशिरा ऑफिसमधून येतात, तर तुम्ही झोपायच्या अगोदर केला तरी चालतो. मासिक धर्म चालू असेल तेव्हा हा उपाय घरातील दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला करायला सांगा, परंतु या उपायामध्ये खंड पडून देऊ नका. पण जेव्हा सुतक काळ असेल तेव्हा हा उपाय शक्यतो करू नका, त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही.
तुम्ही जेव्हा गावाला जाल तेव्हा घरातील इतर मंडळी असतील तेव्हा त्यांना हा उपाय करायला सांगू शकता. पण याच्यामध्ये एकच आहे की खंड पडू द्यायचा नाही. आता हा उपाय करताना आपल्याला सर्वात आधी एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे आणि हा उपाय करताना जास्त करून मातीची पंतीच वापरावी ह्याची काळजी घ्या. मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला फरक लवकर जाणवेल, त्याचा रिझल्ट तुम्हाला लवकर मिळेल. त्यानंतर या पंतीमध्ये आपल्याला शेणाच्या गौऱ्या घालायच्या आहेत, म्हणजे शेणाच्या गौरीचा तुकडा घालायचा आहे. या शेणाच्या गौऱ्या तुम्हाला पूजेचे साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये नक्की मिळतील, तिथून त्या गौऱ्या आणा आणि या पंतीमध्ये आपल्याला थोड्याशा गौऱ्या घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भीमसेन कापूर ठेवायचा आहे. भीमसेन कापूर हा आयुर्वेदिकच्या दृष्टीने तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, खूप फायद्याचा आहे आणि त्याची खूप सारी आयुर्वेदिक उपाय आहेत जे आपल्या घरामधील जीवजंतू किटाणू आहेत ते नष्ट करतात, ते आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्यानंतर आपल्याला चार लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या नसाव्या, तर पूर्ण अशा लवंगा चार घ्यायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला शुद्ध गाईचे तूप थोडेसे टाकायचे आहे आणि ते प्रज्वलित करायचे आहे. आता ही पंती बघा तुम्हाला कुठे प्रज्वलित करायची आहे, तर आपल्याला घराचे जे ब्रह्मस्थान असते म्हणजे आपल्या घराचा जो मध्यभाग असतो तिथे आपल्याला ही पंती प्रज्वलित करायची आहे. म्हणजे काय होईल, तुम्ही तुमच्या हॉलच्या मध्यभागी किंवा किचनच्या मध्यभागी ही पंती प्रज्वलित करायची आहे किंवा तुम्ही घराच्या मध्यभागी केली तरी चालेल. तुम्हाला जर ते शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या देवासमोर बसून ही पंती तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. नंतर हा धूर जो आहे आपल्या घराच्या सर्व कानाकोपऱ्यामधून तुम्हाला फिरवायचा आहे. बघा मी कोणत्या कोणत्या वस्तू तुम्हाला सांगितल्या की गौऱ्या घ्यायच्या आहेत, भीमसेन कापूर घ्यायचा आहे, शुद्ध गाईचे तूप घ्यायचे आहे व लवंगा घ्यायच्या आहेत. चार लवंगा घेऊ शकता तुम्ही, पण ह्या लवंगा तुटलेल्या नसाव्या याची काळजी घ्या. त्यानंतर तुम्हाला जो हा धूप आहे सर्व कानाकोपऱ्यातून फिरवायचा आहे. नंतर आपल्या मुख्य दाराजवळ येऊन मुख्य दाराकडे तोंड करून आपल्याला ही पंती फिरवायची आहे. ही पंती तुम्ही घरात फिरवत असताना तुमच्या मोबाईलमध्ये रामरक्षा स्तोत्र किंवा कालभैरवाष्टक किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये लावू शकता किंवा त्याचे स्मरण तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने जर आपण रोज एकवीस दिवस हा धूर आपल्या घरात किंवा कायमस्वरूपी केला तर खूप उत्तम. जर आपण आपल्या घरात हा धूर केला तर आपल्या घरातील जी काही वाईट बाधा आहे, जो काही नजर नजरदोष आहे किंवा जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती सर्व नष्ट होऊन जाईल आणि घरामध्ये फक्त सकारात्मक आणि सकारात्मक वातावरणच राहील आणि घरामध्ये आनंदी वातावरण राहील. तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास हा कायम राहील आणि लक्ष्मीचा वास कायम राहिल्यास बघा तुम्ही घरामधले आनंदी वातावरण निर्माण व्हायला वेळ नाही लागणार. सर्वत्र घरामध्ये सुख समृद्धी येईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते, लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होतात तेव्हा आपली मनशांती देखील मनाने सुधारते. तर या अशा छोट्याशा उपायाने पण तुम्ही हा उपाय श्रद्धेने करायचा आहे, तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि जे काही करताय ते मनापासून करा.
बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.